आहे ना मम्मी बनवलेले मोदक, पप्पा यांनी फला. आम्ही त्या दिवशी पण मम्मी म्हणले, कारण की मम्मी ना होता हरताल हरतालिकांचा उपास. मम्मी अजून बनवत. आणि आता आहे ना आम्ही निघलो. Bye bye.
आता कवा याल?
आम्ही आहे ना देवला पोचलो. आम्ही पाया वगैरे पडून घेतला आणि इकडे मम्मी, इकडे नानी आणि आम्ही सगळे बसलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इथे ना मम्मी बनवलेली आहे मोदक, पप्पा यांनी फला. आम्ही त्या दिवशी पण मम्मी म्हणले, कारण की मम्मी ना होता हरताल हरतालिकांचा उपास. मम्मी अजून बनवते. आता हे घरांना मोदक आत आणि हे देवलांना मला. आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली, मम्मी बी आणि मिनी, आणि आम्ही चाललो देवलान. तर चलो, आता मला ठरू दे, नंतर परत साडी माखल माझी. आम्ही आहे ना देवला पोचलो. आम्ही पाया वगैरे पडून घेतला आणि इकडे मम्मी, इकडे नानी आणि आम्ही सगळे बसलो आणि अजून भजन चालू आहे.
नाही नाही आता जेवायला बसलो.
आणि आताच आहे ना आम्ही आलो तलोजाव आता आणि दोघं चालले तिकडे स्वीट्स स्वीट आणायला. कुठून गेली? तिकडे गेली ती बघा, तिच्या स्वीट आणायला. मी गाडीत बसलो मुकाच. तुम्ही गाणे का थांबवला?
आणि इकडं आहे ना आम्ही आता उतरलेलो तेव्हा आम्ही स्वीट आणि चॉकलेट लॉलीपॉप घेतलं आणि आम्ही चाललो. मम्मी जातीन कोणला, पहिले आम्ही जाऊ जसकारला, मग जसकारशी येऊ कोणला, मग येताना जाऊ नितलसला. तर चलो. आणि आता आहे ना मी जानताईच्या इथं आलतो. एक काला पोऱ्या बबल्याचा डबल्या येडू आणि यो आमचा चिकना शाणा पोऱ्या शाणा. तुला बघ बाबू कसं नवीन कपडे आणलं ना पप्पाने. तुला कोणी आणलं? भाऊने आणलं ना नवीन कपडे? मला जुना घातला ना बघ.
आमच्या घर ना घर समोर मोठा आहे, आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठा आहे, मी तुम्हाला उलटा बोलायची हिंमत नाही.
थांब रे, गणपती दिसू दे.
तुमच्या घर असं चालू नाही.
Bye bye. आणि आम्ही आहे ना ताईचे ते पाय वगैरे पडला आणि चाललो होतो डायरेक्ट कोणला. आणि
कोणला चालले आम्ही
आणि कोणचे नंतर आम्ही जाऊ कुठे जाणार आहोत मग?
नंतर बघू.
विघ्नेश भाऊंचे.
हा विघ्नाचा आहे अजून आहे.
त्याच त्याच्यानंतर मग शीतलताईंचे इथं जाऊ, मग त्यांची बाबा घरा, नंतर मामाचे ताई रातचे जाऊ मी जरा म्हणजे अशी
पत्ता गेला जुगार आय फुल पैसा निसता पैसा दे पैसे.
पैसे तेच बोलणार होते किती देशात.
किती किती देशाला तू दे म्हणा गेला पैसे.
तर चलो. आणि इकडे आहे ना आम्हाला आता आम्ही चाललो कोणला आणि आम्हाला बघा कसला भारी असा रेनबो दिसतो, लय भारी ना दिसत दिसत
दिसतं का व्हिडिओ रेम्बो? रेम्बो दिसतं का व्हिडिओ रेम्बो?
रेनबो दिसते दिसते. आणि आम्ही आहे ना आता कोणला आलतो आणि आता आम्ही चाललो घरी. Bye bye. चलो ओ फोटो काढूया आपण गणपतीच्या जवळ. हा म्हणा पिझ्झा व्हेज
ते असतं बघ कसे. हे इकडे बघ बाई.
ना असं हे हे ना असली. आणि आता आहे ना आम्ही निघलो. Bye bye.
आता कवा याल?
ती बघ कशी बघत पप्पा
ए बघ तू.
ही मोठी मम्मी आहे स्कूटी घेऊन मामी बेटे
य मम्मी मम्मी निघल्या बॅग घेऊन. आम्ही पण निघलो धरण्याला. आता जावला लय टाइम झाला.
वाट रे ढोल ताशा टाकडम बुगडून.
तर चलो याच्यात मम्मी मोदक घेतलाय मोठावाला. चलो.
लय थंड आहे. आम्ही दादण्याला पोचलो आणि यो आहे मामा त्यांचं डेकोरेशन. फायनली या वर्षी होळी झालेली आहे आमची रेडी. मागच्या वर्षी मुहूर्त नव्हता,
गेल्या वर्षी होळी दोनदा परली बरं मी.
या वर्षी मुहूर्त आहे होळीला बघा. आणि या वर्षीचा खालचा बॅकग्राऊंड पण भारी आहे.
तो या वर्षी कसं माका बोलतो, दाखवलंच ना बोलतो.
आणि इकडं मामा, पप्पा, मामा, मामी बसल्या जेवायला. नाही ना, आता आम्ही बसलो जेवायला. इकडात ना आई आता ऋषींची भाजी साफ करतात आणि मी डेकणा कापतो, कारण की उद्या ऋषींचा उपास. आणि इकडं बसलं बाबा. बाबा टेन्शन मध्ये. बाबा कसला टेन्शन?